नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ। मैत्रिणींनो, इथे बघा मी पेपर कटिंग केलेलं आहे जे वरच्या बाहीचं आहे त्या पद्धतीप्रमाणे। खालचे काठ इंच बघा मी पाच इंचाचे काठ आहेत आपले आणि बाही हे बघा वरची जी बाही आहे ती सहा इंचाची, म्हणजे इथे तयार होणारी आपली दहा इंचाची बाही आहे ही। एक इंच मी एक्स्ट्रा घेतलेले आहे। अशा पद्धतीप्रमाणे बाहीचा जो आकार असतो तो व्यवस्थित फक्त चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेला आहे। मी इथे बाहीचा आकार दिलेला नाही आहे, फक्त पेपरवरती मी बाहीचा आकार कट करून घेतलेला आहे। आता इथे बघा डबल फोल्डमध्ये पंधरा इंच आणि सहा इंच उंची घेतलेली आहे। अशा पद्धतीप्रमाणे मी साडीचा कपडा घेतलेला आहे, तो साडीचा कपडा वरती आहे बघा आणि मध्य सेंटरवरून जे दोन्ही कापड होतं ते मी मध्य सेंटरवरून कट करून घेतलं। आता इथे बघा जे मगाशी आपण साडीतला कपडा काढला होता तो पंधरा इंचाचा होता, म्हणजे पूर्ण तो तीस इंचाचा आहे आणि उंची त्याची सहा इंच आहे। त्या पद्धतीप्रमाणे सरळ भागावरती सरळ ही बाही ठेवून घ्यायची। आता ह्या साईडला पण सेम त्याच पद्धतीप्रमाणे इथे पण बघा आपण सरळ भागावरती सरळ अशा पद्धतीप्रमाणे जो कपडा आहे तो ठेवून घ्यायचा आणि तो त्याच्यावरती शिलाई करून घ्यायची। शिलाई दोन करून घ्या, म्हणजे आपला तो कापड आहे तो व्यवस्थित इथे बघा व्यवस्थित आपला त्या भागावरती पूर्णपणे तयार होईल। आता आता शिलाई करून झाल्यानंतर इथे बघा हा मध्य सेंटरवरती पकडून अशा पद्धतीप्रमाणे मी घडी घालून घेतली। घडी घातल्यानंतर तिथे एक मी कट मारला, खाली पण मध्य सेंटरवरती दोन्ही बाजूला मी एक मार्किंग करून घेतलं। आता मध्य सेंटरवरती मार्किंग करून झाल्यानंतर इथे बघा मी पेपरवरती पण मध्य सेंटरवरती मी दोन्ही बाजूला मार्किंग करून घेतलं, खालच्या साईडला आणि वरच्या भागातसुद्धा। आता इथे बघा जिथे आपण मध्य सेंटरवरून मार्किंग केलं तिथून आपण दोन दोन इंचावरती अशा पद्धतीप्रमाणे एक कट मारून घ्यायचे, दोन दोन इंचाचे। आता इथे किती मारलेत ते बघा मी मैत्रिणींनो, दोन दोन इंचाचे। तुमच्याकडे जेवढा कपडा असेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही प्लेट्स टाकू शकता। इथे बघा मी जास्तीच घेतलेले आहे कारण खूप सुंदर अशी आपली बाही तयार होणार आहे। त्या पद्धतीप्रमाणे दोन दोन इंचाचे मी कमीत कमी सहा ते सात प्लेट्स टाकून घेतलेले आहेत बघा। दोन्हीकडे सेम त्या पद्धतीप्रमाणे मार्किंग करून घेतलं। आता अशा पद्धतीप्रमाणे त्या प्लेट्स दोन दोन इंचावरती जिथे मार्किंग केलेले त्या पद्धतीप्रमाणे उचलून घ्यायच्या आणि सगळ्या प्लेट्स आपल्या मध्य सेंटरवरती ह्या अशा ठेवून घ्यायच्या एकसारख्या। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे सगळ्या आपण ज्या प्लेट्स टाकल्या होत्या एका साईडला त्या पूर्णपणे ह्या मी मध्य सेंटरवरती अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घेतल्या आणि तिथे एका साईडला शिलाई करून घेतली। हे बघा आता परत दुसऱ्या बाजूने सेम त्याच पद्धतीप्रमाणे प्लेट्स उचलायच्या आणि ह्या अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायच्या। आपण दोन दोन इंचावरती जे मार्किंग केलेले त्या पद्धतीप्रमाणे तिथूनच आपली व्यवस्थित सून पडली पाहिजे आणि या प्लेट्स पडल्या पाहिजेत आणि त्या पद्धतीप्रमाणेच आपण त्या ठेवून घ्यायच्या। तुम्हाला जर जास्तीच्या हव्या असेल त्याच्या पुढे सुद्धा तुम्ही टाक टाकू शकता, कारण की बऱ्याचशाच ब्लाऊजमध्ये आपला एवढा कपडा नसतो। त्या पद्धतीप्रमाणे मी ह्या बघा साडीचा कपडा कट केला आहे त्याच्यामुळे ती डिझाईन खूप सुंदर आपली झालेली आहे। साडीचा कपडा कट करून व्यवस्थित तो मध्य सेंटरवरून आपण जोडून घेतला। आता ह्या साईडला पण सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण शिलाई करून घेतली। आता शिलाई करून झाल्यानंतर बघा किती सुंदर एकसारखे आपल्या प्लेट्स पडलेल्या आहेत। प्लेट्स पडलेल्या आहेत तिथे बघा प्रत्येक प्लेट्सवरती एक एक आपण टाचणी लावून घ्यायची आहे, म्हणजे प्लेट्स आपण नंतर शिलाई करताना त्या मागे पुढे होणार नाहीत किंवा पुढे सरकणार नाहीत। त्या पद्धतीप्रमाणे आता ज्या प्लेट्स आपण टाकलेल्या आहेत त्याच्यावरती व्यवस्थित त्या एकसारख्या आलेल्या आहेत, तिथे आपण ह्या अशा पद्धतीप्रमाणे ह्या टाचण्या लावून घेऊया, म्हणजे आपण ज्या वेळेला शिलाई करणार त्या मागे पुढे होऊ नयेत म्हणून। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे ह्या प्लेट्स आपल्या ह्या आता सर्व सर्व प्लेट्सवरती मी या टाचण्या लावून घेतलेल्या आहेत। आता व्यवस्थित आता वरून एक शिलाई करून घ्यायची आपल्याला। तर मैत्रिणींनो इथे बघा ज्या प्लेट्स टाकलेल्या आहेत त्या व्यवस्थित आपल्या परफेक्ट तयार झालेल्या आहेत। प्लेट्समध्ये कुठेही चून घोळ पडू नये म्हणून मी टाचण्या पण लावून घेतलेल्या आहेत। आता वरून एक शिलाई फक्त करून घ्यायची। शिलाई करताना व्यवस्थित आपल्या बघा एकसारखी ज्या प्लेट्स आपण लावलेल्या आहेत त्याच्यासाठी हलू नये म्हणून आपण टाचण्या पण लावलेल्या आहेत, पण तिथे शिलाई व्यवस्थित एकदम करून घ्यायची। तुम्ही कितीही इंचाची बाही तयार करत असता त्या पद्धतीप्रमाणे खालचे काठ मोजून घ्यायचे आणि वरची तुम्हाला जेवढी बाहीची उंची हवी असेल नऊ इंच दहा इंच त्याच्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं, म्हणजे ज्या प्लेट्स टाकतो त्याच्यामध्ये कमी जास्त होऊ नयेत किंवा प्लेट्स टाकल्यानंतर त्या मागे पुढे सरकलेल्या असतात त्या पद्धतीप्रमाणे नंतर आपण पूर्णपणे ते कटिंग करावं लागतं, त्याच्यामुळे एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं कापड। आता इथे बघा सगळ्या प्लेट्स आपल्या टाकून झालेल्या आहेत। आता जो पेपर मगाशी आपण कट केला होता तो अशा पद्धतीप्रमाणे मध्य सेंटरवरती व्यवस्थित पकडून खाली एक मध्य सेंटरवरती आपण कट मारला होता आणि वरती एक मध्य सेंटरवरती आपण एक कट मारला होता, त्या पद्धतीप्रमाणेच आपण दोन्हीकडे कट मारले होते ते व्यवस्थित मध्य सेंटर पकडून व्यवस्थित आपण एक पिन लावून घेतली। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे झाल्यानंतर आता इथे बघा जो पेपर आपण व्यवस्थित जोडला गेलेला आहे त्याच्यावरती पूर्णपणे शिलाई करून घ्यायची। पूर्णपणे कडेने जसा पेपरवरती आपण पिना लावून घेतल्या त्या पद्धतीने पूर्णपणे कडेने पूर्ण शिलाई करून घ्यायची। आता इथे शिलाई तर आपली पेपरवरती करून झालं, म्हणजे आपल्याला पूर्णपणे आपली बाही जशी कटिंग केलेली आहे ती व्यवस्थित मिळालेली आहे।
हे बघा अशा पद्धतीने जरी एक्स्ट्रा कापड असतं त्याच्यामुळे मी एक इंच एक्स्ट्रा ठेवलं, जर एक्स्ट्रा मागे पुढे कट करावं लागतं त्या पद्धतीप्रमाणे, म्हणून मी तुम्हाला सांगितलं एक इंच आपण एक्स्ट्रा घ्यायचं। आता जो पेपरवरती आपण शिलाई करून झाली, बाहीचा आकार आपल्याला व्यवस्थित मिळाला। आता तो पेपर काढून टाकायचा। हे बघा पेपर मी काढून टाकला। आता जे खालचे काठ आहेत ते आपण सरळ भागावरती सरळ ठेवून घ्यायचे। आता इथे शिलाईमध्ये आपल्याला अर्धा इंच जाणार आहे, त्या पद्धतीप्रमाणे इथे एक अर्धा इंच जातं, परत खाली एक अर्धा इंच जाणार। हे बघा आपण काठ जोडून झाले, काठ जोडून झाल्यानंतर आता आपले जे आपण अस्तरच्या भागावरती बाहीचं कटिंग केलं होतं ते पूर्णपणे आपण व्यवस्थित ठेवून घ्यायचं। सरळ भाग सरळ भागावरती अस्तर ठेवलेला आहे, अस्तर ठेवून आपण परत कडेने खालून एकदा शिलाई करून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित आपण आतमध्ये आता अस्तर आपण पलटी करणार आणि व्यवस्थित जोडून घ्यायचं। हे बघा अस्तर आतमध्ये व्यवस्थित आपण पलटी करणार त्या पद्धतीप्रमाणे आपण हे बघा प्लेट्स टाकल्यानंतर एकसारखे आपल्या प्लेट्स पण आलेले आहेत। खूप सुंदर अशी बाहीची डिझाईन पण आपली तयार झालेली आहे। इथे तुम्ही लेससुद्धा लावू शकता, मण्यांची लेस लावा किंवा कुठलीही तुम्हाला आवडीनुसार तुम्ही तुमच्या इच्छेनुसार लावू शकता। कारण इथे माझ्या ब्लाऊजचा कलर हा सेम असल्यामुळे त्याच्यावरती मी लेस जोडलेली नाही आहे, पण तुम्हाला हवी असेल तर तुम्ही खाली काठाला किंवा मध्य सेंटरवरून जिथे आपण काठ जोडले तिथे सुद्धा तुम्ही छोटीशी लेस जोडू शकता। आता बघा एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते व्यवस्थित आपण आता इथे कट करून टाकायचं आहे। आता दोन्ही बाही मी व्यवस्थित जोडून घेतलेल्या आहेत। अशा पद्धतीप्रमाणे बाही घातल्यानंतर ही सुंदर अशी दिसते बघा। प्लेट्स पण आपल्या किती छान आलेल्या आहेत। इथे मी आता छोटेसे दोन पॅच जोडणार आहे। ते पूर्णपणे बाही आपण ब्लाऊजला पूर्णपणे जोडून झाल्यानंतर आपण हे अशा पद्धतीप्रमाणे छोटे पॅच ठेवून घ्यायचे, त्याच्यामुळे सुंदर आपल्या ब्लाऊजला पण लुक येतो बघा। आता पूर्णपणे हा माझा ब्लाऊज रेडी झालेला आहे। बॅक साईडची ही डिझाईन आहे बघा, गोंडे छान लावलेले आहेत त्या पद्धतीप्रमाणे आणि डिझाईन आहे खूप सुंदर। आपण आता जी तयार केली बाहीची डिझाईन ती पूर्णपणे ब्लाऊजचा लुक अशा पद्धतीप्रमाणे आलेला आहे। तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा। आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका। प्लीज मैत्रिणींनो चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल। आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद।